देखिए, अब यहाँ से देखिए, इतना पानी यहाँ तक दिखाई दे रहा है, काफी ज्यादा पानी है, यहाँ तक पानी आ गया है। और सबसे बड़ी बात यह है की खेत डूबने शुरू हो गए, पूरा वो खेत डूबा हुआ है, वो हिस्सा डूबा हुआ है।
तर मला जर इथं कोणी प्रश्न केला की मला विचारलं की सद्यस्थितीत इथं नीच कोण आहे, नीच, तर मी एकच सांगेन, इथल्या आजच्या परिस्थितीत सर्वात जास्त जर कोणी नीच असेल तर ह्या अवलादी आहे ह्या. कारण मित्रांनो, तुम्हाला पूर परिस्थिती माहीत आहे पंजाबमधली सध्या काय आहे, ते त्राही त्राही आहे पुरामुळे, म्हणजे गावच्या गावं पाण्याखाली आहेत आणि लाखो एकर जमीन पाण्याखाली पंजाबमध्ये आहे आणि खूप विदारक परिस्थिती आहे तिथं. आणि ह्या नालायक अवलादी रिपोर्टिंग पा कुठलं करून राहिले. तुम्हाला वाटते का ही पूर परिस्थिती तिथलं असेल, कुठली स्थिती, ही तर पूर सर्व वसरलेलं आहे. कारण पुराचं पाणी तुम्हाला माहीत आहे धुरं असते, आम्ही पूर पाहू पाहू लहानाचे मोठे झालं, आपल्याला माहीत आहे पुराची परिस्थिती काय असते. जिथलं हे रिपोर्टिंग करत आहे तिथं काय तुम्हाला दिसते का असं की लोकांचे खूप परिस्थिती वाईट असलेली? हे ओरिजिनल चित्र पहा पुराचं. हां, आणि हे दाखवत नाही तर ते शुभ्र कचकच मस्त चांगलं स्वच्छ पाणी जिथं आहे, जिथं पूर नाही आहे, तिथं वसरले आला असेल तर वसरून गेलेला असेल, पाणी स्वच्छ झालेलं आहे. आणि ते एवढाला पाणी आहे, फक्त 1 फूट 1.5 फूट तिथं पाणी आहे, तिथं झक मारत आहे रिपोर्टर. ह्या एवढ्या नीच अवलादी आहे, ज्या दिवशी या देशातनी काही बदल घडायला सुरुवात होईल, जमिनीवरचा बदल, तर बदल इथून सुरू होईल आणि ते गरजेचं आहे. सर्वात पहिले रस्त्यावरील लोक, जनता याच्या कानशिलात लावणं सुरू करतील. एवढ्या नीच अवलादी या मीडियाच्या झालेल्या आहेत. जर नको त्यांच्याबद्दल काही बोलण्यात मजा नाही. तर मित्रांनो, 20 वर्ष झाले या गोष्टीला, भटकलो होतो मी 2 दिवस. एका माझ्या मित्रासोबत गेलो होतो, भटकलो होतो. मित्र एकदम जिगरी नव्हता, पण योग आला होता जाण्याचा. मी भटकलो होतो नांदेडमध्ये. आणि नांदेडमध्ये गेल्यावर पोचल्यानंतर थोडा वेळ तिथं जाऊन नाश्ता वगैरे झाला. ज्या कामानिमित्त गेलो होतो, मित्राचं काम होतं, मी त्याच्यासोबत गेलो होतो, माझे थोडंसं त्याच्यासोबत काम जुळलेलंच होतं. तर तो त्याची माझी फूट पडली. आता नेमकी त्यांना जाणून मला तिथं ठेवलं की काय मला माहीत नाही, परंतु खिशात मोबाईल तो लहानवाला होता, मायक्रोमॅक्स कंपनीचा होता माझ्याकडे, काळावाला. त्यावेळेस स्मार्टफोन नव्हते सरासरी लोकांजवळ, माझ्याजवळ नव्हता. त्याच्यामुळे कसं तिथं तेव्हा अशी व्यवस्थाही नव्हती कुणी आपल्याला आपल्या फोनपेवर पैसे टाकल किंवा आपण कोणाला मागू ते पैसे आपल्याला येतील मोबाईलमध्ये, नंतर त्याच्यावर आपण आपला आपण तिथला व्यवहार करत, असं काहीच नव्हतं. माझ्या खिशात खळकूसुद्धा नव्हता, 1 रुपया माझ्या खिशात नव्हता आणि मी भटकलेला. मी होतो नांदेडच्या रेल्वे स्टेशन परिसरात. दोन दिवस मी तिकडे राहिलो. तर पहिल्याच दिवशी दिवसभर मी कसा तरी काढला तिथं. आणि सायंकाळी करावं काय, भूक भयानक लागलेली होती आणि खिशात एकही रुपया नाही, परत जातो बसचं भाडं नाही.
त्याच्यामुळे जवळपास नांदेड ते यवतमाळ म्हटल्यावर तुम्ही समजू शकता, यवतमाळवरून नेर समजू शकता किती रुपये लागत होते, किती किलोमीटर अंतर आहे. तर मित्रांनो, मी एका मित्राला फोन लावला होता, तेव्हा माझ्या फोनसुद्धा स्विच ऑफ व्हायचा होता, बॅटरी कमी झाली होती. मित्राने मला सल्ला दिली की तू कुठे आहे, तर मी म्हटलं त्याला मी नांदेडच्या रेल्वे स्टेशन एरियात आहे. तर तो म्हणला तू काहीच करू नको, सरळ विचारत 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 पायी पायी तू गुरुद्वारा गाठ, तू तिथं जा, तुला जेवण वगैरे सर्व काही तिथं होते तुझं. तर मी तसंच केलं आणि मी गुरुद्वारा गाठला, सुवर्ण मंदिर शीख समाजाचं. तर मित्रांनो, नांदेडमध्ये मी गुरुद्वारा गाठला आणि तिथं गेल्यावर संध्याकाळ, तिथं मला वाटते सायंकाळचा टाईम होता, ह्या लंगर लागलेला आतमध्ये. मला लंगर म्हणजे समजत नव्हतं तेव्हा, मला ते लंगर काय असते माहीत नव्हतं, खरं सांगतो. तिथं गेल्यावर फक्त माझ्या मित्रांनी मला एक सांगितलं, तुझ्या खिशात रुमाल नसेल तर तुझ्याकडे 10-20 रुपये जरी असेल तर तू रुमाल घेतो डोक्यावर. माझ्याकडे पैसे काहीच नव्हते. मी एका एका व्यक्तीला एक रुमाल मागितला चालता चालता आणि आतमध्ये गेलो गुरुद्वारामध्ये. तर मित्रांनो, मी 2 दिवस मनसोक्त जेवलो. मी तिथं जेवण करायचो, पण पैसे म्हणजे ज्या दिवशी मी तिथं सायंकाळी पोचलो तो दिवस आणि दुसरा दिवस, 2 दिवस मनसोक्त जेवलो. पैसे खिशात नव्हते, काय करावं, तिकीटला पैसे नव्हते ना, पैसे यायला जवळपास 200 रुपयाच्या वर लागत होते, खिशात 1 रुपया नव्हता. तर मग मी जेव्हा दुसऱ्या दिवशी सायंकाळी जेवण करून निघालो तर मला 2 सरदारजी बाहेर, म्हणजे बरेचसे लोक असतात तिथं, मी 2 सरदारजींना म्हटलं, मी रिक्वेस्ट केली, माझी परिस्थिती सांगितली, एका मिनिटात मी माझं मत मांडलं. तर त्यांनी मला, मी फक्त 100 रुपये मागितले, त्यांनी मला 200 रुपये दिले आणि मी सुखरूप सुखरूप घरी आलो. तर मित्रांनो, कसं आहे, मी एक विचार केला की तिथं सर्व पंजाबचे लोक दिसतात, शीख दिसतात, सर्व जेवण करणारे त्या लंगरमध्ये मराठी लोक दिसतात, तिकडले जिकडले तिकडले यात्रे करू जे सरदार नाही आहेत, शीख नाही आहेत, भरपूर हजारो लोक तिथं जेवण करताना मी पाहिले. आणि एक मनाला खूप चांगलं वाटलं की लोक किती पुण्यवान आहेत, माझ्यासारखे कितीतरी असून इथे येऊन जेवून जात असेल, परंतु आज त्या पंजाबची परिस्थिती मित्रांनो, या पूर परिस्थितीने पंजाबमध्ये सध्या त्राही त्राही आहे, हाहाकार आहे, गावाच्या गावं पाण्याखाली आहे, लाखो एकर जमीन पाण्याखाली गेली आहे. आणि तिथले खूप काही व्हिडिओ कालपासून पाहण्यात येत आहे. आणि मित्रांनो, अशाही परिस्थितीत पंजाबमध्ये इकडली तिकडली मदत, मला असा व्हिडिओ नाही दिसला, पण पंजाबमधले तेच लोक त्यांच्यासाठी लंगर लावतात पाण्याच्या काठावर. तर मित्रांनो, ज्या आपल्याला माहीत आहे पंजाब हा कुठेही आपत्ती आली नैसर्गिक तरी पंजाब हा पुढे असतो मदतीचा हात घेऊन. आज पंजाबला गरज आहे. तर मित्रांनो, आपण काही करू शकत नाही, आपण सामान्य माणसं, शेतकरी, आपण नाही करू शकत काही, पण असं वाटते पंजाबला संपूर्ण देशाने मदत करावी, देशाची मदतीचा हात पंजाबकडे वळावा सर्व लोकांचा, एवढं मनापासून वाटते. धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.